नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि तुम्ही आता बघितलाच की आपलो विषय चालू आहे कोकणची गावराठी. या विषयामध्ये तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलास की श्री गणेशाचा महत्त्व कोकणच्या गावराठीमध्ये काय असता. तर आता मी तुमका या व्हिडिओमध्ये मूळ संकल्पना म्हणजेच कोकणची गावराठी म्हणजे काय याबद्दल तुमका मी माहिती देणार असं आहे. तर कोकणच्या गावराठीमध्ये ना अनेक विषय येतात आणि त्यामध्ये खूप विषय असतात बोलण्यासारखे, त्यातील तुमका मी विषय सांगतोय. तर कोकणच्या गावराठीमध्ये 12-5 देवता म्हणजे काय, मूळ पुरुष म्हणजे काय, माहेरवशिक म्हणजे काय, निर्वशी म्हणजे काय, किंवा खुनी म्हणजे काय, किंवा मेयो मेयेकर म्हणजे काय, किंवा संचार म्हणजे काय, असे ब्राह्मण पूर्वसंबंध म्हणजे काय, असे बरेच विषय कोकणच्या गावराटीमध्ये आपल्या बघूक गावतात. आणि मी या सगळ्यांची विषयांची माहिती तुमका मी हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये देणार असं आहे. तर आता आपण बघूया पहिलं की कोकणची गावराठी म्हणजे काय. तर कोकणची गावराठी म्हणजे ना जे आपल्या गावात म्हणजे गावाच्या चतुर्सीमेत जे देवगण म्हणा किंवा भूतगण म्हणा, जे चतुर्सीमेत जे वावरत असतात, अदृश्य रूपात जे वावरत असतात, ह्यांच्याशी ना एक नाता असता गावचा. आणि त्या शक्तींका, अदृश्य शक्तींका एकरूप करण्यासाठी आणि त्यांची कामं करण्यासाठी जी काही विधी केली जातात ना त्याका म्हणतात गावराटी. आणि गावराटी ना ही एकत्र येऊन अशी एक स्थापन केली जाते आणि एकत्र येऊन हे जे विधी असतात ते केले जातात, म्हणून त्याका म्हणतात गावराटी. तर कोकणची गावराटी म्हणजे हीच की जे अदृश्य शक्ती वगैरे असतात किंवा मृतात्मे असतात, जे आत्मे असतात ते भटकत असतात, अदृश्य शक्ती जे गावात वावरत असतात ना त्यांना एकरूप करण्यासाठी आणि त्यांच्यात एकरूप संवाद जसं साधण्यासाठी ज्या शक्तींका एकरूप करण्यासाठी जे विविध कार्य केले जातात ना तेच म्हणजेच कोकणची गावराटी. तर कोकणच्या गावराटीमध्ये ना तुम्ही बघू शकता की कोकणची गावराटी बघितलात तर तुम्ही रत्नागिरीपासून गोव्यापर्यंत तुमका गावराटी वगैरे असे बघूक गावतात. पण तुम्ही रत्नागिरीत बघितलास तर प्रत्येक गावात एकच असं मंदिर तुमका बघूक गावता. आणि गाव पंचायत वगैरे तुमका बघूच असतात तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तुम्ही बघू शकतास की प्रत्येक गावात किमान 5 मंदिरं तुमका असे बघूक गावतात. जरी रत्नागिरीपासून सावंतवाडी, पेडणा, गोवा म्हणा किंवा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणा आपलो, तर तिथपासून जेव्हा खेड चिपळूणपासून सुरू होता रत्नागिरीपासून, तर तिथे पण भाषा वेगवेगळी होत. आणि जसे भाषा प्रत्येकाची भाषा वेगवेगळी आहे. एका रेषात जर तुमका हे जिल्हे दिसले तरी ते वेगवेगळे वेगळे दिसतात. आणि जे कोकणची गावराठी जर तुम्ही बघितलात ना तर इतर तुमका कुठेही महाराष्ट्रात बघूक भेटणार नाही, ती फक्त आपल्या कोकणातच बघूक भेटता. अशी या कोकणच्या गावराटीबद्दल माहिती आहे. तर कोकणची गावराटी म्हणजे काय तुमका मी थोडक्यात यो सांगितलं आहे. तर कोकणच्या गावराटीत ना खूप असे विविध शक्ती असतात, म्हणजे अदृश्य शक्ती होत आणि त्यांच्याशी जे संवाद साधूचे असतात, म्हणजे त्यांका जो प्रसन्न करूचा असता किंवा गावच्या विकासासाठी त्यांका प्रसन्न करून एकत्र नांदवण्यासाठी जे आपण एकत्र येऊन जी माणसा सगळी कार्य करतात, म्हणजे विविध कार्यक्रम योजले जातात गावात, त्याकाच म्हणतात कोकणची गावराठी. तर कोकणची गावराठी ना सुज्ञ असे म्हणजे कर्ते धर्ते जे लोक असतात, म्हणजे जाणते लोक असतात, ते एकत्र येऊन ह्या शक्तींका प्रसन्न करण्यासाठी, म्हणजे गावच्या विकासाक हातभार लावण्यासाठी, म्हणजे गावचो विकास करण्यासाठी ही शक्ती प्रसन्न करून जे मृतात्मे असतात त्यांकासुद्धा एकत्र घेऊन जी शक्ती जिथे वापरली जाता आणि ती गावच्या विकासासाठी प्रसन्न केली जातात, त्याकाच म्हणतात बारापाच देवता. तर बारापाच देवता ही संप्रदाय जो तुमका बघूक गावता, ह्यो सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुद्धा आपल्याक जास्तीत जास्त बघूक गावता. तर अशी असा कोकणच्या गावराटीची थोडक्यात माहिती. तर बघू शकतास की आता कोकणची गावराटीत तुमका कमीपणा झालेला दिसता, कारण कोकणच्या गावराटीत ना जी मूळ संस्कृती होती ती लोप पावल्यामुळे ना आज कुठे ना कुठे तुमका बघू शकतास की कोकणची गावराठी सध्या लोप पावत चालली आणि कित्येक देवस्थाना आज बंद पडत चालली आहे. त्याचा कारण हेच आहे की कोकणच्या गावराटीमध्ये ना न्यायनीती आणि आचरण ह्या जर व्यवस्थित चालला तरच कोकणची राठी व्यवस्थित चालू शकता, म्हणजे कोकणची गावराठी प्रत्येक गावात व्यवस्थित चालू शकता. तर न्यायनीती धर्म आणि आचरण ह्या जे हे जे गोष्टी चलत रावली चांगल्या रीतीने तरच कोकणची गावराठी चांगल्या रीतीने चलता. तर मी तुमका आजचा थोडक्यात सांगितलं आहे की कोकणची गावराठी म्हणजे काय. आणखी एक की कोकणच्या गावराटीमध्ये ना नंतर काही असे संप्रदायसुद्धा तुम्ही बघितले असाल, ते अजूनही असतात. ते म्हणजे नाथ संप्रदाय म्हणा, समर्थ संप्रदाय म्हणा, महानुभाव संप्रदाय म्हणा किंवा आते आपले दत्त संप्रदाय, तर हे आणि वारकरी संप्रदाय, हे असे संप्रदाय असतात ना, हे कोकणच्या बारापाच देवता संप्रदायानंतर आपल्या अजूनही आता बघूक गावतात. त्यातीलच ह्यो आपलो एक संप्रदाय असा बारापाच संप्रदाय. तर थोडक्यात तुमका आता मी माहिती दिलं आहे कोकणची गावराठी म्हणजे काय. तुमका ही माहिती कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण पुढच्या विषयांका भेट देणार आहोत, म्हणजे पुढच्या विषय मी तुमच्यासोबत बोलणार असं आहे. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.